एम जी शहा विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज बाहुबलीमध्ये खाद्य महोत्सव व आठवडी बाजार उत्साहात संपन्न झाला. आज दिनांक पंधरा रोजी क्रीडा महोत्सव विविध कार्यक्रमांतर्गत आठवडी बाजार व खाद्य महोत्सव कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी अजय शेडबाळे, सी ए जयसिंगपूर व त्यांच्या धर्मपत्नी तसेच शिवगोंडा दादा सदलगे व हसमुखलाल गाला, प्रसिद्ध व्यापारी, कोल्हापूर यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. याप्रसंगी विद्यालयाचे अनेक विद्यार्थी उत्साहानं सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक गोमटेश वेडगे होते. स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर नेमिनाथ बाळिकाई यांनी केलं. यावेळी उपमुख्याध्यापक अनिल इंगळे, अरुण चौगुले, रवींद्र देसाई, सूत्रसंचालन स्मिता निटवे यांनी केलं, तर आभार प्रमोद पाटील यांनी मानले. तसेच अध्यापक, अध्यापिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांची उपस्थिती होती. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.